सक्सेस तो ऑडियंस बनाती है पिक्चर को सक्सेस. हम लोग तो अपनी तरफ से जितनी मेहनत कर सकते हैं वो करते हैं. मेन आइडिया ये है कि कैसे how to get associated with very talented individuals like everyone on the stage over here. Mahesh sir के साथ ये हमारी क्या तीसरी चौथी फिल्म है, and when Mahesh sir is involved, you can be rest assured that the drama quotient is always high. But yeah, 23 was a great streak, and we are hoping to continue in 24. This is amongst our first release of 24, and fingers crossed, we need the support of the audience and the media. Thank you so much.
Thank you so much, sir. We are equally excited for the film by all means. Can't wait for 1st March to arrive and to see the film in theaters. Thanks a lot. Thanks a lot. Mahesh sir, तुमच्याकडे यायचं आहे, कारण आम्ही सगळे खूप उत्सुक आहोत या चित्रपटासाठी आणि काकस्पर्श, नटसम्राट, पांघरूण सगळेच सिनेमे दर्जेदार आहेत. या चित्रपटाच्या नावातच अनोखेपण आहे. या चित्रपटाचं अनोखेपण तुम्ही काय सांगाल?
नमस्कार. एक छान म्हणजे कसं आहे, आपले एक जुन्या काळचा सिनेमा बघायचा एक हे ठेवायचं होतं मला. थोडेसे संस्कार आपले जुने काय होते. आज काळ असा आलाय की यूथला सगळंच कळतं आणि whatever the parents say, आई वडील जे म्हणतात ते किती चुकीचं आहे हेच त्यांना वाटत असतं. कुठेतरी एक सिनेमा असा दाखवायचा होता ज्याच्यात थोडेसे संस्कार आहेत आपले आणि एक रिबेल जसं प्रत्येकात असतो, मी रिबेल होतो तसं प्रत्येक एक यूथ हा रिबेल असतो. मी कुठेतरी एक म्हण ऐकलेली की by the time you get to know your parents is right, parents were right, you have a son who is telling you how wrong you are. तर तसं तर कुठेतरी ते संस्कार ठेवून केलेला सिनेमा आहे हा. आणि आहे त्याच्यात एक लव्ह स्टोरी, पण ती मला हा रोमॅन्टिक सिनेमा म्हणता येणार नाही. परत थोडेसे फॅमिली व्हॅल्यूज, थोडंसं सॅक्रिफाईस, या सगळ्या गोष्टी आहेत आणि सुंदर म्युझिक आहे. मला वाटतं हा एक मी आत्तापर्यंत केलेल्या सिनेमामध्ये वेगळा होता. हा माझा पाचवा सिनेमा असेल बहुतेक झी बरोबर. दे धक्काने सुरुवात झालेली, दे धक्का, मग काकस्पर्श, नटसम्राट, पांघरूण आणि हा. त्यामुळे I am very happy. म्हणजे मला आठवतं की मी ही गोष्ट जेव्हा सांगितलेली मंगेशला आणि अश्विनला, त्यावेळेला लगेच ते हे झालं आणि एक असं होतं की पटकन करायचं सिनेमा. मी श्रेयसला फोनवरच ऐकवली मला वाटतं गोष्ट. फोनवरच ऐकून तो म्हणाला कधी सुरू करायची, तर जरा everything which fell in place. मग ऋषी आला ऑन बोर्ड, शरद सक्सेना आले. आमची सुहासताई तर माझी फेवरेट ॲक्ट्रेस आहेच कधीपासून, मला वाटतं 91पासून. त्यामुळे it was a natural thing. मी तो रोल लिहिला तेव्हाच मी म्हटलेलं हा सुहास जोशीच करतील. आणि गौरी तर काय घरकी आहे ना, म्हणजे मुलगीच आहे माझी, त्यामुळे त्यात थोडंसं एक डान्सचा एलिमेंट होता म्हणून Gauri was a natural choice. Deepti Lele, मला खूप आनंद वाटतो सांगायला की दीप्ती लेलेची खूप लेट मला वाटतं इंट्रोडक्शन झालं ॲक्टर म्हणून आणि ते माझ्या एका शोमध्ये झालं. त्यामुळे it was a fantastic आणि झीचा बॅकिंग होतं, त्यामुळे cinema whatever I see, म्हणजे मी जो बघितला तो मला आवडला आहे. बाकी but it is a film which you can see with the whole family. अजिबात तुम्हाला कुठेतरी हे वाटणार नाही की एम्बॅरेस होणार नाही बघताना की अरे बापरे, वडिलांसमोर बघतोय का आईसमोर बघतोय, आणि तरी एन्जॉय करू शकेल असं सिनेमा आहे हा.
महेश सर,
मला वाटतं की हितेश मोडक जो आमचा म्युझिक डायरेक्टर आहे, ज्यांनी ही अनोखी गाठ म्युझिक केलं, खरंच खूप सेन्सिटिव्ह आहे हा मुलगा. आणि ह्या सिनेमामध्ये पण खूप, म्हणजे ह्याच्यात मला सगळीच गाणी दाखवायची होती, बरीचशी गाणी येऊ शकली नाही, पण अप्रतिम म्युझिक आहे ह्या सिनेमाचं. ते जे एक क्लासिकल गाणं आहे शेवटी, ते मला श्रेयसचं ऑलवेज म्हणणं असतं की अरे तो कॅरेक्टर तो असा या टिपेत गातो. मी म्हटलं पण त्या टिपेत कोणी बाकी गाऊ शकणार नाही. त्यामुळे आणि कसं माणूस गाताना एक वेगळा पिच लागतो ना, आणि तो ह्याच्या आवाजात त्यांनी गायला गेलं असतं तर ते गाणं शक्यच झालं नसतं. तर पण बाकी खूप एक नाते सलते का नावाचं एक गाणं आहे त्यात, ते पण अप्रतिम आहे. आणि म्युझिक is, ह्या पिक्चरचं music is a very strong element आहे ह्या सिनेमाचा तो म्युझिक. आणि ते म्युझिक उगाच नाही आहे, म्हणजे ती आपण नॉर्मली बघतो की गाणं काही संबंध नसताना एक गाणं सुरू होतं, असं कुठेच तुम्हाला सिनेमात दिसणार नाही. ते गाणी जी आहेत ती सिनेमाशी एकरूप होऊन आलेली गाणी आहेत आणि we have 5 songs आणि पाचही गाणी सुंदर आहेत.
Thank you so much sir. Shreyas, मला तुला विचारायला आवडेल की if I am not wrong की तुझं आणि महेश सरांचं सुद्धा हे पहिलंच एकत्र केलेलं काम आहे.
हे मी सांगायचं एकत्र नाही, मला हे सांगायला खूप आनंद वाटेल की बाकी सगळं सिनेमा बिनेमा सगळं ठीक आहे. ऑल the best नावाचं नाटक मी केलं 1993मध्ये. ते INT स्पर्धेत ते एकांकिका म्हणून झाली आणि मी बघितली आणि I was so floored. आणि मी जाऊन देवेंद्रला म्हटलं की आपण नाटक करूयाचं. तो असं माझ्याकडे बघायला लागला, तो म्हणाला एकांकिका आहे. म्हटलं हो रे, ते पण बघू नंतर. कालांतराने मग मी मोहन वाघांकडे गेलो, आम्ही दोघांनी मिळून ते नाटक केलं. ते नाटक इतकं जोरात चाललं की काही त्याला अर्थच नाही. आणि मी त्यावेळेला मोहन वाघांना म्हटलं सर आपण अजून एक टीम करूया, कारण एवढा डिमांड आहे नाटकाला. आणि मला पर्सनली मी खूप मला इंटर कॉलेजिएट स्पर्धा बघायला खूप आवडायच्या. INT म्हणा, उन्मेष म्हणा, मी कायम जायचो. आणि त्यावेळेला मी श्रेयसला पाहिलेलं तिथे. श्रेयस, सतीश आणि आनंद इंगळे ह्या तिघांना घेऊन I am very happy to say की त्या एकांकिकेमधनंच सिलेक्ट केलेला हा, म्हणजे माझा कॉन्फिडन्स वॉज not की करेक्ट होता की म्हटलं हा he should play a role. त्यामुळे कुठेतरी एक माझा थोडासा हातभार आहे for him to come into commercial theatre. सिनेमात तुम्हाला माहिती नसेल, पण मी एक निदान नावाचा सिनेमा केला, त्यावेळेला एक सगळेच होते त्यात. म्हणजे आता श्रेयस होता, भरत होता, सगळे सगळे सगळे, मग मक्या होता, सतीश होता, सतीश राजवाडे आणि श्रेयस त्यावेळेला वर मिठीबाईची जोडगोळी होती आणि मी
सगळे सगळे नवरा बायको होतो आम्ही.
त्यामुळे समवेअर I knew की he has a long way to go. आणि थोडंसं एक आमचं एक दुसरं एक अजित कुलकर्णी नावाचं एक रिलेशन होतं आमचं. होमिओपॅथी.
<laughs> सॉरी, <laughs> काय होता प्रश्न, काय होता?
प्रश्न आता बदललेला आहे. <laughs> प्रश्न आहे की या सिनेमामध्ये सरांसोबत काम करण्याचा अनुभव.
<laughs> ॲक्च्युली शूट करताना पण असंच व्हायचं. म्हणजे आम्ही एक तो सीन सांगायचा आमच्या DOPंना की हा असा असा सीन, याचं लाईटिंग जे काय ते करा, आणि तेवढ्या वेळात मग येऊन तो मला एका वेगळ्याच सिनेमाची गोष्ट सांगायचा. ओके, त्यामुळे एका सीनची काय तयारी करतोय वगैरे वगैरे करत असताना वेगळीच गोष्ट डोक्यामध्ये चालायला लागायची आणि मग परत मग आम्ही तयार करायचो, अच्छा हा नाही हा सीन आहे, हा वाचून घेऊया वगैरे वगैरे. अर्थात ते सगळेच सिनेमे काय तो माझ्याबरोबर करणार नाही आहे, पण गोष्टी खूप सांगितल्या त्यांनी मला <laughs> सीनच्या मध्ये मध्ये. पण मला महेशदा म्हणाला त्याप्रमाणे की येस, तेव्हा टेक्निकली पहिलं माझं व्यावसायिक नाटक टूर टूर केदार बरोबरचं, आमचे खूप कमी प्रयोग झाले, पण त्यावेळेला ऑल the best एक असं नाटक होतं की म्हणजे वाव. मला आठवतं मी माझ्या आईबाबांसाठी तिकीट्स मोहन काकांना रिक्वेस्ट करून त्यांना घेतले होते आणि मग मी चोरून वर जाऊन बसलो होतो दीनानाथला आणि मी ते नाटक परत एकदा बघितलं होतं. सो असं करून फायनली जेव्हा मला कळलं की I am gonna be a part of the same play, दुसरी टीम, या पहिला याआधी कधीच असं ऐकलं नव्हतं की एक दुसरी टीम येते वगैरे वगैरे, आणि आम्हाला त्यात चान्स मिळाला होता, मी, सतीश आणि Anand. So I all thanks to Mahesh दा, तिकडनं सुरुवात झाली. मग निदानमध्ये आम्ही सगळ्यांनी छोटे छोटे रोल केले, पण त्यानंतर full fledged cinema, I have been waiting for the longest time to do a film with Mahesh da. Finally ते आता यावर्षी स्वप्न खरं झालं जेव्हा आम्ही ही अनोखी गाठ हा सिनेमा केला. सो महेशदाबरोबर म्हणजे माझ्या जनरेशनच्या प्रत्येकालाच आणि आत्ताच्या यंग जनरेशनला सुद्धा असं वाटतं की महेशदाबरोबर आपण एक फिल्म करावी. त्याचं कारण असं की तो मी काल पण एका इंटरव्ह्यूमध्ये बोललो की त्याला जेव्हा ती गोष्ट भिडते, आणि त्याला त्यांनी खूप सिनेमे केले, पण ती गोष्ट जेव्हा त्याला भिडते आणि त्याला वाटतं की नाही मला ही गोष्ट आता सांगायची आहे माझ्या पद्धतीने, तेव्हा तो ज्याच्यामध्ये जे काय जीव ओतून करतो, तो त्यातला हा एक सिनेमा आहे. आणि I am very fortunate की I got an opportunity त्याच्याबरोबर काम करायची अशा सिनेमामध्ये. आणि सुहासताई, ऑब्व्हियसली शरद, गौरी, ऋषी, एव्हरी वन, दीप्ती आणि झी स्टुडिओजचं बॅकिंग. आज you know who doesn't want a great release, की जेव्हा झी स्टुडिओचं नाव लागतं आणि फिल्म रिलीज होते तेव्हा त्याला एक ऑटोमॅटिक एक दर्जा येतो, एक क्रेडिबिलिटी येते. आणि त्यांचा पास्ट रेकॉर्ड पाहता ऑब्व्हियसली ऑडियन्सला माहिती आहे, अच्छा झी स्टुडिओज एक सिनेमा घेऊन येते, महेश मांजरेकर दिग्दर्शित, म्हणजे काहीतरी चांगलं असेल त्याच्यामध्ये. So I think all of us are banking heavily on that wave. ही दोन मोठी नावं आहेत, त्याच्यामुळे आपलं पण काहीतरी काम होऊन जाईल. So I am happy that I am a part of it and I am looking forward to it now.
Lovely. Shreyas, तू खूप निवडक सिनेमे करतोस पण ते खूप कमाल असतात. मला विचारायला आवडेल की ही अनोखी गाठ या चित्रपटाला हो म्हणण्यासाठी तुला मनाला सगळ्यात जास्त भिडलेली गोष्ट कोणती होती कथानकातली?
महेश मांजरेकरचा कॉल. I think याच्याहून मोठी दुसरी गोष्ट माझ्यासाठी तेव्हा नव्हतीच की महेश मांजरेकर डिरेक्ट करतोय, त्याचा स्क्रीन प्ले आहे, त्याची गोष्ट आहे आणि झी स्टुडिओज बॅकिंग, हे सगळ्यात that was the most important factor. I don't want to lie. Of course त्याने जेव्हा गोष्ट मला फोनवरच, मी कुठेतरी जात होतो आणि गाडीत तो म्हणाला थांब थांब आत्ताच ऐक. सो मी थांबून ती अख्खी गोष्ट ऐकली आणि ऐकता क्षणी मला असं वाटलं, जसं तो म्हणाला त्याप्रमाणे, की काही त्याच्यामध्ये काही हरवलेल्या गोष्टी यात म्हणजे परत आम्ही दाखवायचा किंवा आणायचा प्रयत्न केला आहे. सो त्याच्यामध्ये अर्थात your values, your culture, पण at the same time romance, love story. म्हणजे माझ्यासाठी it is a romantic love story. It is about this guy's commitment to that relationship, की तो त्याच्याकडनं जेव्हा तो फायनली अग्री करतो की yes I want to get into it, तेव्हा तो किती कमिटेड असतो त्या गोष्टीला, कम what मे तो कमिटेड आहे त्या गोष्टीला. I think या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, त्या ॲज अ कॅरेक्टर मला खूप आवडल्या. मी असे फारसे रोल्स मी नाही केलेले, कॉमेडीज वगैरे बऱ्याच केल्या आहेत, पण असा रोल माझ्यासाठी पहिल्यांदाच आला होता. And I think I didn't want to lose out on the opportunity. त्यामुळे मी त्याला लगेच बोललो, पटकन सुरू करूया, जास्त वेळ नको घालूया, म्हणजे ह्याच्या आधी की त्याचा विचार बदलेल, मग अजून तो माझ्यासारखाच अजून पण खूप लोकांना स्पॉट करत असतो.
हो.
म्हणजे महेश मांजरेकरनी आजपर्यंत खूप लोकांचं आयुष्य बनवलंय. सो त्याच्या डोक्यात अजून कोणीतरी यायच्या आधी त्याला सांगायचं की ओके मी रेडी आहे, मी रेडी आहे, कधी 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 ते सांग, आणि सुरू केलं.
लवली. पण आता चित्रपट 1 मार्चला तयार आहे आम्हा सगळ्यांच्या भेटीला येण्यासाठी. मला विचारायला आवडेल की या पात्रामधली अशी कोणती गोष्ट आहे श्रेयस जी अजूनही तुझ्यामध्ये फ्रेश आहे, तुझ्यात जिवंत आहे, तुझ्यामध्ये ती तुला रोज आठवते मे बी?
मला वाटतं त्याचा साधेपणा is what really comes out across. म्हणजे गोष्ट ऐकल्यानंतर पण त्याच्याबद्दल आपल्याला असं वाटतं की अरे सॉरी, की अरे रे अच्छा, म्हणजे आता मी फार काय बोलणार नाही त्याच्याबद्दल, पण मला वाटतं त्याची सिन्सिअरिटी, त्याची कमिटमेंट, प्रामाणिकपणा आणि त्याचा म्हणजे प्रामाणिकपणा actually to everything that he does. मग आईच्या टुवर्ड्स असो, फॅमिली टुवर्ड्स असो किंवा बायकोच्या टुवर्ड्स असो, that is what really appeal to me and that is what I enjoyed portraying as well.
Thank you so much Shreyas. Sharad sir, तुम्हाला एक प्रश्न विचारायला मला आवडेल की ट्रेलरमध्ये असे वडील दिसत आहेत जे मुलीला रागावत आहेत, जे सांगतायत.
सॉरी, मगाशी महेशदा तुला शरद सक्सेना असं बोलला <laughs> चुकून, त्यामुळे तू हिंदीत बोला.
मला सेक्सी ना म्हणायचं होतं.
शरद सर, मला विचारायला आवडेल की ट्रेलरमध्ये असे वडील दिसत आहेत जे मुलीला रागावत आहेत, म्हणजे एक कुठेतरी धाक आहे, पण ॲट the same time तिच्यासाठीची काळजी सुद्धा त्याच्यात दिसून येते. या वडिलांच्या पात्राबद्दल काय सांगाल?
खूप प्रेम करतो तो मुलांवर. हे ओरडणारे वडील असतात ना किंवा कडक आई वडील असतात, हे कधी दुष्ट नसतात. ही खूप चांगली माणसं असतात, साधी माणसं आहेत. त्याची त्याची कुवत त्याला माहिती आहे, त्याची किती उंची उडी मारू शकतो तो ते त्याला माहिती आहे. त्यामुळे आपण म्हणतो ना की चादर बघून पाय पसरावेत, त्या कॅटेगरीतला आहे तो. आणि जुन्या विचारांचा आहे, संस्कारांचा आहे. 7च्या आत मुलींनी घरात यावं अशा टिपिकल याच्यातला तो बाप आहे. म्हणजे तो वाईट आहे असं होत नाही. आता काळ बदलला आणि सगळंच वेगळं झालंय म्हणजे तेव्हाचं सगळं चुकीचं होतं असं होत नाही कधी. आता सगळं दृष्टिकोन बदलले, सगळंच बदललं म्हणून आधीचं चुकीचं होतं असं होत नाही. आणि हेच ह्याचाच दोन्हीचा संगम आहे या सिनेमामध्ये. त्यामुळं त्याला मुलींची खूप काळजी आहे. आणि हे जे काय चाललंय की ही काय डान्सच करते आता, तर ते अजूनही म्हणजे आजही काळ बदललेला नाही. आजही आत्ता शिकलेले सवरलेले मोठमोठे एज्युकेटेड घरात सुद्धा नाचणारी मुलगी डान्स, सिनेमात, नाटकात काम करणं हे काही फार चांगलं आहे असं न मानणारी आज खूप एज्युकेटेड लोक माझ्या पाण्यात आहेत. तो तर बिचारा साधा कर्मचारी आहे, एक साधा सामान्य नोकरी करणारा माणूस आहे. त्याचा तुटपुंजा पगार, त्याचं ते जुनं घर आई वडिलोपार्जित मिळालेलं, त्याच्यात तो राहतोय. ते हे जी काही जे चाललेलं आहे सगळं हे त्याला नाही आवडत आणि म्हणून तो सतत ओरडत असतो. त्याच्या पाठीमागं खूप काळजी आहे, त्यामुळे त्या काळजीतून ते सगळं आलेलं आहे.
आहे की नाही? सेक्सी आहे ना उत्तर? मी आपले म्हणून म्हटलं शरद सेक्सी आहे ना.
पण मला ना माझे आणि शरदचे काही सिक्वेन्सेस आहेत फिल्ममध्ये जे मी आता अर्थात सांगू शकत नाही, पण म्हणजे रिअली फनी, रिअली फनी. म्हणजे जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल. आणि मला खूप मजा आली ते सीन्स त्याच्याबरोबर करताना, जसे लिहिले आहेत ते.
एक म्हणजे या निमित्ताने एक याचे आभार पण मानतो मी की आजारी असताना याचा मला फोन आला होता. बोंगशेच तो कधी मला शरद नाही म्हणत, तो फोन केल्यावर वेगवेगळ्या नावाने असे हाका मारतो, बोंगशेच लवकर बरं व्हायचं, एक सिनेमा करतोय. तेव्हापासून त्याच्या डोक्यात होतं की हा सिनेमा जेव्हा करेन तेव्हा वडिलांचा रोल हा. आणि मला म्हणाला चायला ते बरोबर त्या रोलसाठी. आता मी तसं दिसत नाही, सिनेमात दिसतो तसा, आता पूर्णपणे बदललोय मी. पण तेव्हा जे काही झालं होतं नॅचरली त्या आजारपणानंतरचं जे माझं शरीर यष्टी, माझा चेहरा, माझ्या डोक्यावरचे केस आणि हे सगळं ते इतकं सूट होतं आणि त्याचा एवढा सुपर वापर त्यांनी केला. आणि जो शब्द दिला होता आजारपणात तो शब्द त्यांनी पाळला. दोन माणसं आहेत अशी, हा आणि केदार शिंदे, या दोघांनी मला आजारपणात शब्द दिला होता की तू बरा झालास की तुझ्यासाठी एक सिनेमा आहे.
नाही, मला काय वाटतं माहिती आहे ना, मी माझं काय म्हणणं असतं की आपण एक लहानपणी मी एक वाक्य खूप ऐकलंय, spare the rod and spoil the child. हल्ली म्हणजे मुलांना ओरडलं तरी मग त्यांना सायकॅट्रिस्टकडे जावं लागतं. का? आम्ही आयुष्यात कधी गेलो नाही, आम्हाला तुडवलंय आई वडिलांनी, म्हणजे तुडवलंय तरी आम्हाला काही नाही, we still love our parents. हल्ली म्हणजे डोळे वटारले, let take it to the psychiatrist, कशासाठी? तर कुठेतरी म्हणजे आम्ही काय वाईट वाढलो नाहीये की म्हणजे आम्हालाही. पण आता हल्ली काय झालंय because of everything ना, की जरा त्याला प्रत्येकाला एक म्हणजे आयुष्यात जसं जेवणात मीठ लागतं तर आयुष्यात सायकॅट्रिस्ट लागतो हल्ली. आणि जे वडील आता स्ट्रिक्ट आहेत त्यांना अजिबात मुलांचं वाईट व्हावं असा हेतू नसतो, ते त्यांच्या पद्धतीने करायचं बरं. कुठेतरी एक मला वाटतं एक मध्यबिंदू साधला जाऊ शकतो. पण कोणीही पेरेंट आपल्या मुलांना जर का ओरडत असेल किंवा चिडत असेल तर त्यांना मुलांचं वाईट कधीच डोक्यात नसतं. पण ते तुम्हाला पिक्चर बघितल्यावर कळेलच. Sorry, thank you.
Thank you so much sir, thank you.
कशाच्या?
तुमच्या भूमिकेबद्दल काय सांगाल?
हा, नमस्कार.
नमस्कार.
आता ती काय तू प्रेमळ वगैरे वाटते असं म्हणतात, पण नाही आहे नाही का, मी अशी काही दिसत नाही मी. समजा तो एक सुंदर रोल आहे, एका समजदार आईचा आहे. आणि आत्ता शरद म्हणाला तसं की प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलाची काळजी असते, त्याचं भलं व्हावं हेच त्यांच्या मनात असतं. मग त्याच्यासाठी काय करावं लागेल? आता ही आई, तो इरिटेट होतोय काही वेळेला की तू माझ्या लग्नाचा विषय नको काढूस, पण तरी परत परत ती तेच काढते, कारण तिला माहिती आहे की त्याच्यातच त्याचं भलं होणार आहे, म्हणून ती काढते. आता तिचं आजारपण आहे किंवा मुलाबद्दलची रिलेशन आहे, येणाऱ्या मुलीबद्दलची एक अपेक्षा आहे, आशा आहे, या सगळ्याच्या भोवताली ही कॅरेक्टर जाते. आणि मला स्वतःला नेहमी असं वाटतं की एक भूमिका करायची तर ती काहीतरी वेगळी करता आली पाहिजे. मी सुहास जोशी म्हणून सांगते की मला एकासारख्या एक भूमिका करायला आवडत नाही. आणि त्याच्यामुळे मला महेशने जेव्हा ही गोष्ट सांगितली की हा असा असा रोल आहे तुझा, अरे म्हटलं हा वेगळा आहे की असा बराच वर्षात केलं नाही आहे मी काही. कारण आता खरं सांगायचं, आता अशा समजूतदार आयांचे रोलच लिहिले जात नाहीत, एकदम टोकं गाठली जातात, काहीतरी एक दुष्ट तरी असते किंवा मग काहीतरी आई पळूनच गेली कोणाबरोबर आणि मग मुलांबरोबर, हे असली काहीतरी लफडी दाखवतात. त्याच्यापेक्षा एक अत्यंत साधी सरळ प्रेमळ आई आणि तिच्या मुलाबद्दलच्या अपेक्षा, हे इतकं गोड वर्णन त्यांनी मला केलं होतं की मला या रोलबद्दल वाटलीच, म्हणजे आपुलकीच वाटली, प्रश्नच नाही. आणि महेश म्हणाला तसं की आमची ओळख काही आजची नाही आहे की आज आम्ही 92 साल नाही का रे, 92 93 हां, डॉक्टर तुम्ही सुद्धा हे नाटक महाप्रोड्युसर होता, त्याच्याबरोबर मी पहिलं केलेलं आहे.
केण्णव आपण डॉक्टर केलं नाही का,
त्याच्यामुळे बरेच वर्षाची ओळख आहे आमच्या एकमेकांच्याकडे. मला वाटतं घरीसुद्धा भरपूर आपलं येणं जाणं आहे, त्याच्यामुळे छान रिलेशन्स आहेत आमची सगळ्यांची. त्याच्या ह्याच्यात आता पाहायला गेलं तर आता एवढे सिनेमे तुम्ही नाव घेतले, त्यात कुठे आहे मी? नाही नाही, पण माझा राग नाही, नाही माझा राग नाही आहे, कारण त्याच्यात मी पाहिले सिनेमे, त्यात माझ्यासाठी नाही आहे रोल.
राईट रोल आला तेव्हा मला माहिती
आणि त्याला माहिती आहे की मला आवडल्याशिवाय किंवा मला योग्य वाटेल असा रोल असल्याशिवाय मी करणारच नाही आहे. त्याच्यामुळे महेश अजिबात माझा गैरसमज नाही आहे. पण इथे एक मला एक गंमत सांगावीशी वाटते, गंमत म्हणूनच घ्यायची हां ती, की मला वाटतं काकस्पर्शच्या वेळेला तू मला फोन केला होतास की सुहासताई तुझ्यासाठी एक मस्त रोल आहे, चल. कुठे रोल आहे? अगं आहे छान सिनेमा आहे, मग ते जन्मगाठवरनं आपण करतोय वगैरे. म्हटलं हां हां ते विनयचं नाटक ना, अरे मस्त आहे मस्त आहे, काय आहे, शूटिंग कुठे आहे? कोकणात. मी माझ्याकडे पाहिलं, माझं वय काय आहे आत्ता आणि कोकणात शूटिंग. मी म्हटलं महेश नऊवारी नेसायचं आहे तुम्हाला? हो. म्हटलं नाही मम्मा मला घेऊ नको, मला घेऊ नको. कारण कुंकूमध्ये 2.5 वर्ष नऊवारी नेसल्यानंतर मी ठरवलं होतं की यापुढे नऊवारीतला रोल करणार नाही. आणि महेशने त्याच्यात मला काही रागावला नाही, काही नाही त्याच्यात. म्हटलं नाही रे मला भयंकर कंटाळा आलाय नऊवारी.
मेन म्हणजे तिला टक्कल करायचं होतं. मी म्हटलं
नाही टक्कल तुला वेगळं करायची गरजच नव्हतं, अर्धे अर्ध आहेच मला, त्याच्यामुळे तो नव्हता प्रश्न, प्रश्न नऊवारीचा होता.
अरे पण
तुला माहिती आहे का, टक्कल लावलेला रोल मी पहिला 18व्या वर्षी केलेला आहे.
PDAमध्ये असताना प्रोग्रेसिव्ह ड्रामॅटिक असोसिएशन भालबा केळकरांची, तिथे माझा पहिला रोल मी जो केला 18व्या वर्षी, ती विधवा अशी लाल आलवण नेसणारी बाई होती. सती नावाचं नाटक होतं व्यंकटेश माडगुळकरांचं. सो टक्कल लावणं आणि असणं याचा मला काही फरक पडत नाही बरं का. नऊवारी वॉज अ प्रॉब्लेम आणि तो तू सोडवला त्याबद्दल thanks.
वा,
बाकी काही बोलण्यासारखं नाही मला वाटत आहे.
या चित्रपटाच्या निमित्ताने इतक्या आठवणी इथे मला वाटतं निघतायत. एक गप्पा सत्र झालेलं आहे ऑलमोस्ट. मला गौरी तुझ्याकडे यायला आवडेल की एकदम अशी फटाकडी वाटतेस तू ट्रेलरमधनं तरी. तू तुझी भूमिका किती एन्जॉय केलीस आणि अर्थात नृत्य आहे, तुला नृत्याची आवड आहे, आपल्या आवडीचं काम आपल्याला एखाद्या रोलमध्ये करायला मिळणं हे किती किती मस्त फिलिंग असतं.
नमस्कार. मला नृत्य होतं त्यामुळे हाफ तिकडेच काम झालं होतं आणि माझं कॅरेक्टर खूप आजच्या जनरेशनचं आहे, जिथे मस्तीखोर आहे, अल्लड आहे, अल्लड वयाचं आहे आणि आजची पिढी ते खूप रिलेट करू शकेल, कारण जे सोशल मीडियाने इतकी प्रभावित झाली आहे की तिथे खरं प्रेम काय असतं, खरी नाती काय असतात ते कुठेतरी कळत नाही आहे आणि त्याच्यातून घडणारी लव्ह स्टोरी आहे. म्हणजे एका सर्टन एजला आम्हाला असं वाटतं की आम्हाला सगळं कळतंय, पण आईबाबांशिवाय कुणालाच जास्त कळत नसतं, हे सुद्धा त्याच्यातून कळतं. आणि ॲज अ पर्सन पण मला या मूवीमधून खूप शिकायला मिळालं.
लवली, खूप उत्सुकता आहे अर्थात तुझा अभिनय बघण्याची सुद्धा, पण नृत्य बघण्याची सुद्धा, कारण ट्रेलरमध्ये जी थोडीफार झलक आम्ही बघितली, गाणी अप्रतिम आहेत, त्यात तुझं नृत्य आहे, त्यामुळे ये तो सोने पे सुहागा मोमेंट झालेला आहे इकडे. त्यामुळे तुला खूप खूप शुभेच्छा चित्रपटासाठी.
Thank you.
Thank you so much. आणि महेश सरांसोबत काम करण्याचा अनुभव कसा होता?
I think मैं पहले महेश सर के साथ काम करने वाले अनुभव के बारे में बात करता हूँ. ऑनेस्टली महेश सरांसोबत काम करणं म्हणजे माझ्यासाठी एक स्वप्न आहे. मी एक I am a non Maharashtrian आणि तरी मी महेश सरांबरोबर एक मराठी चित्रपट करतोय. This is a dream come true for me. Honestly, it couldn't get bigger than this. Now about the character, he is a new age guy. आज के समय का है, आज के समय की चीज़ें करता है. कुछ चीज़ें हैं जो शायद जो हम कल्चरली जो चीज़ें एक्सपेक्ट करते हैं या होनी चाहिए, शायद उनसे उतना जुड़ा हुआ नहीं है. कुछ चीज़ें शायद समझ नहीं पाता है. तो एक आज के ज़माने का जो लड़के हैं वैसा कैरेक्टर है. स्टिल इन अ डिलेमा, क्या सही है क्या नहीं है, किस चीज़ पे कमिट करना है, किस चीज़ पे नहीं करना है. So he is that kind of a person and वो ऐसा इंसान एक अलग स्टोरी में बीच में कहीं एंटर करता है, तो उसके बाद क्या इफ्स एंड बट्स होते हैं, let's see.
Lovely, very excited to see that, क्योंकि
I am very excited to see myself.
ये ट्विस्ट बहुत इंपॉर्टंट है, like we saw in the trailer. Deepti, तुला विचारायला आवडेल की मी हे नाही विचारणार आहे की तू तुझ्या भूमिकेबद्दल सांग, कारण आम्हालाही असं वाटतंय की 1 मार्चलाच तो बॉम्ब फुटावा आणि आम्हाला ते सरप्राईज आमच्या समोर उघडं व्हावं. पण अनुभवाबद्दल सांग या चित्रपटाच्या, कारण अर्थात नाव सुंदर आहे, हा सगळा अनुभव जो सगळ्यांकडनं आपण ऐकतोय ते खूप छान आहे. तुझा अनुभव कसा होता?
नमस्कार. माझा अनुभव म्हणशील तर महेश सरांबरोबर काम करणं म्हणजे ग्रेट अनुभव असतो, कारण माझी सुरुवात महेश सरांच्या शोपासनं झाली. झीची सिरियल होती, त्यामुळे मला ना कायम घरच्यासारखं वाटतं त्यांच्या सेटवर आणि त्यांनी वेळोवेळी मला इतकी छान छान कॅरेक्टर्स दिलेली आहेत त्यांच्या फिल्ममध्ये. तसंच हे सुद्धा कॅरेक्टर होतं, ते मी आत्ता जास्त बोलू शकत नाही because it comes with a surprise element. So असा या फिल्मचं म्हणशील तर आम्ही जिथे शूट केलं आणि महाबळेश्वरमध्ये आणि जी सगळी आमची टीम होती, तर इतकी मजा आली तेव्हा, कारण गौरी माझी खूप छान मैत्रीण आहे, महेश सरांचा अख्खा सेट, तिथले लोक हे सगळे माझ्या खूप ओळखीचे आहेत. शरददादा होता, ऋषीशी छान ओळख झाली, श्रेयसबरोबर मी आधी एकदा काम केलं होतं, सुहासताई तर माझ्या फर्स्ट सिरियलमध्ये सुहासताई माझ्या सासू होत्या, सो तेव्हापासून आमची ओळख आहे आणि त्यांनी मला ॲक्च्युली खूप ग्रूम केलं होतं तेव्हासुद्धा. सो असे जेव्हा सगळे लोक एकत्र येतात, त्यांच्याबरोबर काम करायला मिळतं, तेव्हा ऑब्व्हियसली खूप छान वाटतं आणि तसंच ह्या फिल्मचाही असाच छान अनुभव होता.
खूप कमाल, आणि ते जे सरप्राईज आहे ते बघण्यासाठी उत्सुकता आहे, त्यामुळे we are going to spare you that question, नाही विचारणार आहोत तुझ्या भूमिकेबद्दल. मंगेश सर, तुमच्याकडे यायचंय. एका
अनोखी गाठबद्दल सांगण्यासारख्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्याच आपण बोलून झालेल्या आहेत, पण बोलण्याच्या ओघात दोन गोष्टी मात्र अधोरेखित झाल्या. एक कमिटमेंट, कोणतीही गोष्ट निभावण्यासाठी आणि कोणतंही ध्येय मिळवण्यासाठी एक कमिटमेंट लागते आणि एक प्रामाणिकपणा लागतो. आणि कळत नकळत ह्याच गोष्टी आपल्याला आयुष्यात नाती टिकवणं वगैरे सगळ्याच गोष्टींसाठी कामी पडतात आणि हेच नातं जपण्याचा आमचा प्रयत्न असतो प्रेक्षकांबरोबरचा. आणि कमिटमेंट कायम इंडस्ट्रीसाठी आणि प्रेक्षकांसाठी हीच असते की चांगल्यातले चांगले सिनेमे, घरच्या सर्वांवर बरोबर बसून बघता येतील असा सिनेमा आणि घरच्या प्रत्येकाला त्यातनं काही ना काही हाती लागेल असा विषय प्रामाणिकपणे आणि जोरदारपणे प्रत्येक वेळेस घेऊन येण्याचा आमचा प्रयत्न असतो. आणि ही अनोखी गाठमध्ये पण आम्हाला ते एक प्रयत्न म्हणून साध्य करता आलं आहे. 1 मार्चला तुमच्या घरातल्या सर्वांसोबत आमच्या घरची सगळी मंडळी सज्ज आहेत आणि आता चित्रपट गृहातच भेटण्याची आतुरता आहे. बाकी आपण नंतर बोलूयातच.
Thank you so much sir, thank you. आपण.